नुकत्याच जाहीर झालेल्या MPSCच्या निकालात उमरेडच्या वृषभ बोरीकर या 23 वर्षीय तरुणाने राज्य कर निरीक्षकपदी स्थान मिळवत उमरेडच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. तर जाणून घेऊया आपण या वृषभची रंजक आणि रोचक कहाणी. उमरेडसारख्या ग्रामीण भागातील एका गरीब कुटुंबातील मात्र कठोर परिश्रम, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर प्रतिकूल परिस्थितीवर मात मिळवणाऱ्या वृषभची यशोगाथा. 2 दिवसांपूर्वी MPSCचा निकाल जाहीर झाला. त्यामध्ये उमरेड शहरातील वृषभ बोरीकर नावाची व्यक्ती आहे आपल्यासोबत. त्या मुलाने राज्य कर निरीक्षक या पदावर त्याची नियुक्ती झाली आहे. नुकतीच त्याची निवड झाली त्या निकाल जाहीर झाल्यानंतर. तर आपण त्याच्याशी आज बातचीत करू. नमस्कार वृषभ.
नमस्कार सर.
नुकताच निकाल जाहीर झाला MPSCचा, त्यामध्ये तुला घवघवीत यश मिळालं. तर त्यानंतरची तुझी पहिली प्रतिक्रिया काय आहे?
Yes, sir. ॲक्च्युली सर, 6 फेब्रुवारीला या परीक्षेची पूर्वपरीक्षा झालेली. त्यानंतर 29 जूनला या परीक्षेची मुख्य परीक्षा झालेली आणि 29 जूननंतर ज्यावेळी 9 जुलैला याच्या उत्तरपत्रिका आल्यात, त्यावेळी मिळालेल्या मार्क्सनुसार हे कन्फर्म झालं होतं की पोस्ट मिळणार आहे आणि रिझल्ट हे फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली होती. तर उत्तरपत्रिका आला तो दिवस मला महत्त्वाचा होता आणि कारण त्या दिवशी पोस्ट ही निश्चित झालेली होती आणि नक्कीच तो दिवस सुद्धा आनंदाचा होता. पण त्या दिवसानंतर घरी आपण सरप्राईज द्यायचा यासाठी घरी सुद्धा सांगितलं नव्हतं, त्यामुळे घरच्यांसाठी तो जास्त सरप्राईज होता असं मला वाटतं.
या यशाचं श्रेय कुणाला देणार?
सर, मी या यशाचं श्रेय आतापर्यंत म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्यावर प्रचंड विश्वास ठेवणारे माझे आई वडील आहेत. त्यानंतर मला मार्गदर्शन करत आलेले सर्व शिक्षक वृंद आहेत. सोबतच मला भावनिक सपोर्ट करणारे मित्र आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे Pre IAS Training Centre Nagpur, इथे मी अभ्यास करत होतो ग्रॅज्युएशन नंतर. तिथे माझं सिलेक्शन झालं होतं त्या बॅचसाठी. तिथे मी अभ्यास करायचो आणि तिथे सगळ्या सिनियर्सनी जे मार्गदर्शन मला केलेलं आहे, सर्व सिनियर्स माझ्यासोबत अभ्यास करायचे आणि कुठेही चुकलं तरी ते सांगायचे किंवा कसा अभ्यास करायचा या संबंधीचं सर्व मार्गदर्शन मला PITCच्या सिनियर्सनी केलेलं आहे आणि त्यांचा सुद्धा माझ्या या यशामध्ये प्रचंड मोठा वाटा आहे.
मी
2023ला नगर परिषद कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी या पदावर माझी निवड झालेली होती आणि त्यानंतर नगर परिषद तुमसर येथे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी म्हणून मी मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये रुजू झालेलो होतो.
आता पुढे काय असणार आहे? कामाची पद्धत कशी असेल? आता नवीन ज्या ठिकाणी आता का पोस्टिंग मिळेल, तिथे कशा प्रकारे ड्युटी म्हणजे कामगिरी बजावणार आहे आपण?
राज्य कर निरीक्षक हे पद ॲक्च्युली जे GST आहे, GST डिपार्टमेंटमध्ये निरीक्षक म्हणून आपली पोस्टिंग होत असते आणि त्या पदावरनं GSTच्या संबंधीच्या सर्व बाबी हाताळणे या संबंधीचं काम असतं. आणि आता काही महिन्यांची प्रोसेस बाकी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि त्यानंतर रुजू झाल्यानंतर मी नक्कीच माझं पूर्ण प्रयत्न त्या देण्यामध्ये, त्या कामामध्ये माझं जे काही व्यक्तिमत्व आहे ते उतरवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
ते 2 दिवसांपूर्वी लागलेल्या निकालात त्याला राज्य कर निरीक्षक पदावर त्याची नियुक्ती झाली, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? काय वाटते तुम्हाला पोराचं यश पाहून? काय प्रतिक्रिया आहे तुमची?
तो लहानपणापासूनच खूप मेहनत घेतो आणि तो म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये हुशार आहे आणि आम्हाला खूप हे करतो तो.
त्याचं यश पाहून आमच्या म्हणजे खूप असं आनंद.
आनंदाचे अश्रू तुम्हाला आता डोळ्यातून तुमच्या येऊ लागले आहे.
हो. म्हणजे लहानपणापासून इतका अभ्यासात आहे आणि प्रत्येक गोष्टीत एवढा काटकसर करतो, की आम्हाला म्हणजे कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही. आणि आम्ही कधीच त्याला असं म्हटलं नाही, की तू अभ्यास कर, की इथे बस. त्याला म्हणजे अभ्यास करण्यासाठी आम्ही लहानपणापासूनच कधी त्याला टोकलं नाही. कारण आमच्या म्हणण्याच्या अगोदरच तो पूर्ण म्हणजे करत होता आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तो म्हणजे सक्सेस करून राहिला आणि आज आम्हाला खूप आनंद आहे. एवढंच.
पाचवीपासून 10वीपर्यंत, 12वीपर्यंत जिनका शाळेमध्ये झाला आणि ह्या असा व्यक्तिमत्व आहे, मी यांना कधी म्हटलं नाही का बापू तू अभ्यास कर, म्हणजे मला अशी पाळी आली नाही तर तू स्वतः अभ्यास कर. तो स्वतःहूनच पहाटेपर्यंत उठून रात्री माझ्या कलेक्शन डेली कलेक्शनचं काम आहे.
तुमचं नेमकं काम काय आहे? म्हणजे पतसंस्थेमध्ये तुम्ही
पतसंस्थेमध्ये डेली कलेक्शनचं काम करतो.
अभिकर्ता म्हणून.
अच्छा, अभिकर्ता म्हणून काम करता.
अभिकर्ता म्हणून काम करतो.
किती वर्षापासून काम करता?
मला आता 27 वर्ष होत आहे.
अच्छा, म्हणजे एवढं सगळं करून तुम्ही त्या पोराला घडवलं आहे.
हो. हो. हो, हो, हो.
आणि
आम्ही दोघंही करतो अभिकर्ता.
आणि मग मग तो इथून 12वी झाल्यानंतर मग तो फर्ग्युसन कॉलेज पुण्याला गेला. तिथे त्यांनी आपली परीक्षा हे केली आणि तिथे सुद्धा तो टॉपर राहिला आणि त्याच्यानंतर मग VITCला त्यांनी इथे.
काय वाटते तुम्हाला त्याचं आज यश पाहून तुम्ही काय सांगाल?
नाही, खरोखरच तो त्या यशाचा मानकरी आहे, कारण की त्याची मेहनत आणि त्याची लगन आणि ते संपूर्ण कुटुंबाला सांभाळून समजून त्यांनी जे काही केलं, खरोखरच त्याचं आनंदी आणि कौतुकास्पद कार्य आहे. आणि हे लोक बाकी जो आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारं कार्य आहे, त्याच्याकडून काही शिकण्यासारखं आहे.
आणि असा मुलगा मिळणं म्हणजे एक भाग्याची गोष्टच आहे. असं म्हणजे माझं तरी मत आहे, आमचं आई-वडिलांचं. एवढंच म्हणजे मी सांगते.
आताचे जे नवीन मुलं आहेत, नवे विद्यार्थी, त्यांच्या भविष्यासाठी काही संदेश देऊ इच्छिता त्यांना?
ठीक आहे, धन्यवाद. हो, नक्कीच. नवीन जे विद्यार्थी आता आपण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात उतरण्याचा विचार करतात, मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात उतरून त्यासंबंधीचे असणारे सगळे समज जे आहे ते विद्यार्थ्यांच्या मनात असल्याकारणाने नक्कीच या क्षेत्राबद्दल अट्रॅक्शन आहे आणि ते असलंही पाहिजे. ते त्या क्षेत्रामध्ये कार्य करण्याची किंवा ते त्या क्षेत्रातली पदं मिळवण्याच्यासाठी जी जी काही मेहनत आहे ती करण्याची संधी आपल्याला मिळते, पुन्हा समाजासाठी काम करण्याची संधीसुद्धा मिळते. परंतु हे करत असताना सुद्धा या परीक्षेचे जे काही अडचणी आहेत, येणारी आव्हानं आहेत, या परीक्षेचा अभ्यासक्रम आहे आणि पूर्णपणे प्रात्यक्षिकदृष्ट्या बघताना या परीक्षेचा विचार हा प्रत्येक विद्यार्थ्याने येताना प्रात्यक्षिकदृष्ट्या करणं मला महत्त्वाचं वाटतं. या परीक्षेत यश नाही आलं तर इतर क्षेत्रांमध्ये यशसुद्धा आपण मिळवू शकतो. ही गोष्ट जर आपल्याला स्पर्धा परीक्षेतून शिकता आली तर नक्कीच आपण या स्पर्धा परीक्षेतून खूप साऱ्या गोष्टी घेऊन जाऊ शकतो. आणि अपयश आलंच तर शेवटी अपयशाच्याही छाताड्यावर पेराव्या लागतात मेहनतीच्या ठिणग्या, उगवावं लागतं स्वाभिमानाचं झाड, द्यावं लागतं प्रामाणिकपणाचं पाणी, शिस्तीचं खतपाणी, पुस्तकाच्या प्रत्येक पानावर उभा करावा लागतो एकेका मार्कांसाठीचा विद्रोह. आणि ज्या दिवशी आपला निकाल, आपल्या स्वाभिमानाच्या झाडाला निकाल लागतो ना, त्या दिवशी आपल्या अंगावर गुलाल, आईच्या डोळ्यात पाणी आणि बापाची 56 इंच फुगलेली छाती, इतकं मिळवलं की संपला विषय. इथपर्यंत थांबायचं नाही, मग ते कुठलेही क्षेत्र असो. हा संदेश मी नक्की देईल आणि धन्यवाद.